अक्षयच्या पाठीशी सहानुभूतीची लाट, विखे जगतापांनी दिला कानमंत्र. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकाही होत आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राजकारणाला रंग चढण्यास सुरुवात झाली आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरच भाजपचे नेते, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन झाल्यानं भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलाय. कार्यकर्त्यांनाही मोठा धक्का बसलाय. दूधवाला ते आमदार ते मंत्री असा त्यांचा राजकीय संघर्षमय प्रवास राहिलाय. जिल्ह्याच्या राजकारणात कर्डिले नावाचा मोठा दबदबा होता. त्यामुळे पक्षाला आणि कार्यकर्त्यांना आमदार शिवाजी कर्डिले यांचा मोठा आधार होता. Shivajirao Kardile यांच्या अकाली निधनानं Akshay Kardile यांच्या पाठीशी सहानुभूतीची लाट तयार झाली आहे. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण Vikhe Patil, आमदार Sangram Jagtap, माजी खासदार Sujay Vikhe Patil, आमदार मोनिकाताई राजळे, विक्रम पाचपुते यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्त्यांनी कर्डिले साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही Akshay Kardile यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असल्याचं जाहीर करून टाकलंय. त्यामुळे आता कार्यकर्ते Akshay Kardile यांच्याकडे नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील आमदार म्हणून पाहू लागले. Vikhe Patil आणि आमदार Sangram Jagtap यांनी काय दिलाय कानमंत्र, काय आहे स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांचं स्वप्न, पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. मित्रांनो, अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यात आणि नगर पाथर्डी राहुरी विधानसभा मतदारसंघात स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांचा मोठा दबदबा होता. शेवटच्या श्वासापर्यंत, जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत असलेली नाळ तुटू दिली नाही. त्यामुळेच कर्डिले यांना जनसामान्यांचा मसीहा बोलला जात होतं. कोणतंही काम असो, त्यांना कोणाच्या मध्यस्थीची गरज नव्हती. लहानांपासून ते थोरांपर्यंत त्यांचे मित्र होते. जनसामान्याच्या जीवावर तब्बल 6 वेळा विधानसभेचे प्रतिनिधित्व स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांनी केलं. मंत्रीपद नको पण माझ्या मतदारसंघाचा विकास करा असं ते नेहमी म्हणत असत. दुसऱ्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष निवडून आल्यानंतर सरकारला पाठिंबा देण्याच्या बदल्यात त्यांनी मंत्रीपद न घेता मतदारसंघातील घोसपुरी आणि बुऱ्हाणनगर पाणी पुरवठा योजना या मंजूर करून घेतल्या आणि मतदारसंघातील महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवला. तसंच नगर तालुक्यासह मतदारसंघात कर्डिले यांनी केलेली ही भरीव कामं आजही लोकहिताचीच असल्याचं दिसून येत आहे. 17 ऑक्टोबर हा दिवस नगर तालुका आणि नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील नागरिकांच्या दृष्टीनं हा काळा दिवस ठरला. कारण 17 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष Akshay Kardile यांच्या डोक्यावरील पितृछत्र हरपलं. नगर तालुका मतदारसंघ हा पोरका झाला. स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांनी Akshay Kardile यांना आमदार करण्याचं पाहिलेलं स्वप्न हे अपूर्ण राहिलं.
कर्डिले यांच्या निधनानंतर पालकमंत्री राधाकृष्ण Vikhe Patil, माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार Sangram Jagtap यांनी कर्डिले कुटुंबियांसह तालुक्यातील मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम केलं. तसेच कर्डिले कार्यकर्त्यांचे पालकत्वच विखे जगताप यांनी स्वीकारलंय. स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आयोजित केलेल्या सहकार सभागृहातील शोकसभेमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनीही Akshay Kardile यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असल्याचं सांगत अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. Akshay Kardile यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हेच शिवाजी कर्डिले यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल, असं विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी बोलून दाखवलं होतं. त्याच शोकसभेत मतदारसंघातील कार्यकर्त्यांना आधार देण्यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्याची घोषणा माजी खासदार सुजय Vikhe Patil यांनी केली होती. राहुरी, पाथर्डी आणि नगर तालुक्यातील बुऱ्हानगर येथे भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांनी नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघ तसेच नगर तालुका आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी अक्षयच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, असं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केलंय. यावेळी नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनीही सर्वजण अक्षय कर्डिलेसह तालुका आणि मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असल्याचं सांगितलं. यावेळी माजी खासदार सुजय Vikhe Patil, आमदार Sangram Jagtap, आमदार विक्रम पाचपुते, आमदार मोनिकाताई राजळे यांनी भविष्यात यशस्वी होण्याचा कानमंत्र दिला. कर्डिले साहेबांपेक्षा दोन पाऊल पुढे जाऊन सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवाव्या लागतील, असं आमदार Sangram Jagtap यांनी सांगितलं. तर माजी खासदार सुजय Vikhe Patil यांनी गाडीत बसणाऱ्या आणि लावालाव्या करणाऱ्यांपासून सावध राहण्याचा सल्ला दिला. वडिलांचं दुःख बाजूला ठेवून वडिलांप्रमाणेच सर्वसामान्य शेतकरी आणि तळागाळातील नागरिकांसाठी सक्रिय होणार आहे. वडिलांची जनतेशी जुळलेली नाळ ही शेवटपर्यंत तुटू देणार नाही. कार्यकर्त्यांचा विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेसाठी 24 तास दरवाजा उघडा राहील. वडिलांनी कमवलेली संपत्ती ही सर्वसामान्य जनता असून तिचं रक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं Akshay Kardile यांनी या मेळाव्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगितलं. नगर तालुक्यासह नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघात सध्या तरी अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी भावनिक लाट तयार झाल्याचं पाहायला मिळालं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.